श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी shivamuth til आहे, पण ही shivamuth काळ्या तिळांनी करावी की पांढऱ्या तिळांनी? काळे तीळ वाहिल्यानं काय फायदे होतात? पांढरे तीळ वाहिल्याने काय चमत्कार घडतो? यामागचे आध्यात्मिक अर्थ काय? शिवाय आपल्या आर्थिक, कौटुंबिक आणि मानसिक आयुष्यात याचे काय सकारात्मक परिणाम होऊ शकतात? शिवामुठीमधील तिळाच्या वापरानं कोणते उपाय सिद्ध होतात? चला तर जाणून घेऊया काळ्या आणि पांढऱ्या तिळांचे रहस्य, आध्यात्मिक फायदे आणि सिद्ध उपाय, जे श्रावणाच्या सोमवारी केल्यानं तुमचं नशीब नक्कीच उजळू शकतं. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकर यांना समर्पित असतो आणि या महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. दुसरा shravan somvar 4 ऑगस्ट रोजी आहे. shivamuth म्हणून या दिवशी तीळ अर्पण करण्याची प्रथा आहे. यामध्ये काळे तीळ आणि पांढरे तीळ यांचा वापर केला जातो आणि या दोन्ही प्रकारच्या तिळांचं वेगवेगळं धार्मिक, आध्यात्मिक, ज्योतिषीय आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. तर आधी काळे तीळ, त्याचे धार्मिक महत्त्व आणि आध्यात्मिक महत्त्व जाणून घेऊया. तर काळे तीळ हे भगवान शिव आणि शनिदेव यांच्याशी संबंधित मानले जातात. ज्योतिषशास्त्रात काळे तीळ शनिदोष, पितृदोष आणि कालसर्पदोष निवारणासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. श्रावणातील दुसऱ्या सोमवारी काळे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि भक्तांना शिवकृपेनं संरक्षण मिळतं अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात काळे तीळ हे पितरांना अर्पण करण्यासाठी वापरले जातात. असं मानलं जातं की काळे तीळ अर्पण केल्यानं पितरांचे समाधान होते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आता याचे आध्यात्मिक महत्त्व काय? तर काळे तीळ हे शुद्धतेचे आणि तपस्येचे प्रतीक मानले जाते. ते शिवलिंगावर अर्पण केल्यानं भक्तांच्या मनातील अहंकार, क्रोध आणि आसक्ती यांचा नाश करते असंही म्हणतात. तर श्रावणातील दुसऱ्या सोमवारी जर आपल्यालाही अहंकार, क्रोध आणि आसक्ती यांचा नाश करायचा असेल तर आपण काळे तीळ अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आध्यात्मिक प्रगती होते आणि मानसिक शांतीही मिळते असं सांगितलं जातं. शिवाय काळ्या तिळाचे ज्योतिषीय महत्त्व असे की काळे तीळ शनिदेव आणि राहू केतू यांच्याशी निगडीत आहे. श्रावण सोमवारी काळे तीळ अर्पण केल्यानं कुंडलीतील शनी, राहू आणि केतू यांचे दुष्परिणाम कमी होतात. विशेषतः साडेसाती, ढेय्या किंवा कालसर्पदोष असलेल्या व्यक्तींनी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावे. यामुळे दोषांचा प्रभाव कमी होतो असंही सांगितलं जातं. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायला गेलं तर काळ्या तिळांमध्ये कॅल्शियम, लोह आणि अँटीऑक्सिडंट यांसारखी पोषक तत्व असतात. याचा धार्मिक विधीमध्ये वापर केल्यानं पर्यावरणीय संतुलन राखण्यासही मदत होऊ शकते असं सांगितलं जातं. शिवाय महाराष्ट्रात काळे तीळ विशेषतः पितृदोष निवारणासाठी आणि शत्रूंपासून संरक्षणासाठी अर्पण केले जातात.
विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुरक्षेसाठी काळे तीळ अर्पण करतात. याला सांस्कृतिक महत्त्वही तितकंच आहे. आता पांढरे तीळ, त्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व बघूया. पांढरे तिळाचं धार्मिक महत्त्व असं की पांढरे तीळ हे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्याशी जोडले जातात. हे समृद्धी, सौभाग्य आणि शांततेचं प्रतीक मानले जातात. दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्यानं कौटुंबिक सुख, आर्थिक स्थैर्य आणि आरोग्याचा लाभ मिळतो. शिवाय पांढरे तीळ हे माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांच्याशीही संबंधित आहेत. त्यामुळे त्यांचं अर्पण केल्यानं धनलाभ आणि मानसिक स्थिरता मिळते असंही सांगितलं जातं. आता पांढऱ्या तिळाचे आध्यात्मिक महत्त्व असे की पांढरे तीळ शुद्धता आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. ते अर्पण केल्यानं भक्तांच्या मनातील अशुद्ध विचार आणि तणाव कमी होतात. पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण करताना आपण ओम सोमाय नमः किंवा ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे भक्ती आणि अध्यात्म नक्कीच वाढतं. शिवाय याचे लाभ दुप्पट पटींनी वाढतात अशी मान्यता आहे. आता पांढऱ्या तिळाचेही ज्योतिषीय महत्त्व आहे. पांढरे तीळ चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंधित असल्यानं कुंडलीतील चंद्र किंवा शुक्र कमकुवत असल्यास पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण करणं हे लाभदायक ठरतं. विशेषतः विवाह, संतती आणि सौंदर्याशी संबंधित समस्यांसाठी पांढरे तीळ अर्पण करावे असं सांगितलं जातं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पांढऱ्या तिळांमध्ये प्रथिने, फायबर आणि निरोगी चरबी असते. याचा धार्मिक विधींमध्ये वापर केल्यानेही पर्यावरण आणि मानवी आरोग्याला लाभ होतो असं सांगितलं जातं. आता पांढरे तीळ अर्पण केल्याने ते नद्या किंवा जलाशयात वाहिल्यास जलचक्रालाही हातभार लागतो असाही वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. शिवाय पांढऱ्या तिळाला सांस्कृतिक महत्त्व पुढीलप्रमाणे आहे, कारण महाराष्ट्रात पांढरे तीळ विशेषतः विवाहित स्त्रिया सौभाग्य आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी अर्पण करतात. नवविवाहित जोडप्यांनी पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण करणं शुभ मानलं जातं. आता काळे तीळ आणि पांढरे तीळ याचा पूजेत कसा उपयोग करावा, तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी काळे आणि पांढरे तीळ एकत्र किंवा वेगवेगळी मूठ स्वतंत्रपणे शिवलिंगावर अर्पण करावी. कोणतीही शिवामूठ अर्पण करताना नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालन युक्ताय शंभवे या मंत्राचा जप करावा. हा मंत्र कठीण वाटत असल्यास शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. काळे तीळ गंगाजलात मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्यानं पितृदोष आणि शनिदोष यांसारख्या दोषापासून निवारण होतं असं सांगितलं जातं. पांढरे तीळ दूध किंवा मधात मिसळून अभिषेक केल्यानं सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे.
आता नैवेद्याला विशेष महत्त्व असल्यानं काळ्या किंवा पांढऱ्या तिळांचे लाडू किंवा खीर बनवून भगवान शिवाला नैवेद्य अर्पण करावे. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. शिवाय पूजेनंतर हवन करताना काळे आणि पांढरे तीळ मिसळून हवन अर्पण केल्यानंही वातावरण शुद्ध होतं आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं सांगितलं जातं. आता काळ्या आणि पांढऱ्या तिळाचे काही चमत्कारिक उपाय आपण श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी करू शकता. सर्वप्रथम आर्थिक समृद्धीसाठी काळे तीळ आणि पांढरे तीळ समप्रमाणात मिसळून मधात टाकावे आणि शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात. पांढरे तीळ केसर आणि दुधात मिसळून अभिषेक केल्यानं धनलाभ होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. दुसरा उपाय विवाह आणि संतती प्राप्तीसाठी. अविवाहित व्यक्तींनी पांढरे तीळ आणि बेलपत्र अर्पण करताना ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे योग्य जोडीदार मिळतो. शिवाय संतती प्राप्तीसाठी पांढरे तीळ आणि दूध मिसळून माता पार्वती यांची पूजा करावी. ज्यांना पितृदोष आणि शनिदोष असेल त्यांनी या निवारणासाठी श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी काळे तीळ गंगाजलात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे आणि ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. शिवाय शनिदोषासाठी काळे तीळ आणि तेल मिसळून शनिदेवाची पूजा करावी. तर श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी काळे आणि पांढरे तीळ अर्पण करण्याची प्रथा अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. पण आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारही याचा उपयोग करू शकता. काळे तीळ शनिदोष, पितृदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण देतात, तर पांढरे तीळ सौभाग्य, समृद्धी आणि मानसिक शांती प्रदान करतात. या दोन्ही तिळांचा पूजेत योग्य वापर केल्यास भक्तांना भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. मात्र श्रद्धा, भक्ती आणि नियमांचं पालन करून हे व्रत पूर्ण केल्यास जीवनात नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, शिवामुठीमध्ये तिळाचा योग्य वापर केल्यास तुमच्याही मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. ऋणमुक्ती आणि सौख्यसंपन्न जीवन सहज साध्य होऊ शकेल. शिवशंकरांना काळे तीळ वाहून पापक्षालन आणि संकटमोचन करता येऊ शकतं, तर पांढरे तीळ वाहिल्यानं शांती, सौंदर्य आणि पुण्यलाभ नक्कीच मिळतो. हे दोन्ही तीळ आपल्या इच्छेनुसार वेगवेगळ्या उपायांसाठी वापरता येऊ शकतात. यासाठी आपण तज्ज्ञ व्यक्तींचा सल्लाही घेऊ शकता. फक्त श्रद्धा आणि नित्यपूजेशी निष्ठा हवी. तर या श्रावण सोमवारी तुम्ही कोणते तीळ वाहणार, काळे की पांढरे की दोन्ही? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.